लोकसभेची निवडणूक लढण्याची तीव्र इच्छा असणाऱ्या वसंत मोरेंनी केवळ लोकसभेसाठी पक्षांतरही केलं. शेवटपर्यंत राज ठाकरेंची साथ सोडणार नाही असं अगदी ठामपणे सांगणारे वसंत मोरे निवडणुकीआधीच वंचित बहुजन आघाडीत गेले. मनसेमध्ये राहून आपल्याला पुणे लोकसभेची निवडणूक लढता येणार नाही याची खात्री झाल्यानंतर मनसेला सोडचिठ्ठी देऊन वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर पुणे लोकसभेची निवडणूक लढवली. मात्र साधं डिपॉझिटही त्यांना वाचवता आलेलं नाही. एकेकाळी मनसेचे फायरब्रँड नेते अशी वसंत मोरे यांची ओळख होती. त्यामुळे माझे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत असं सांगणाऱ्या वसंत मोरेंच्या वाट्याला मतं मात्र तितकीशी आलेलीच नाही. त्यामुळे सोशल मीडियात हिरो असणारे वसंत मोरे पुण्याच्या मैदानावर झिरो ठरल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगतायत. वसंत मोरे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केल्यानंतर शरद पवारांची, सुप्रिया सुळेंची त्यांनी भेट घेतली होती. त्यावेळी महाविकास आघाडीकडून लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले होते. मात्र महाविकास आघाडीनं रवींद्र धंगेकर यांना मैदानात उतरवल्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडनं निवडणूक लढवली. निकालाच्या दिवसापर्यंत आपणच जिंकणार असा विश्वास त्यांना होता. प्रत्यक्षात मात्र त्यांना मागील निवडणुकीतील वंचितच्या उमेदवारा इतकी सुद्धा मतं मिळवता आली नाही. यंदा वंचितकडनं वसंत मोरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वसंत मोरे यांच्यामुळे मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्या मतांमध्ये विभाजन होईल आणि त्याचा फटका या दोन्ही उमेदवारांपैकी एकाला बसेल अशी चर्चा होती. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितचे उमेदवार अनिल जाधव यांना चौसष्ट हजार सातशे चौतीस इतकी मतं होती. यंदा वंचितची मतं आणि वसंत मोरे या स्वतंत्र नावाला मिळणारी पसंती पाहता मतांचा आकडा हा मोठा असेल अशी शक्यता वर्तवली जात होती. प्रत्यक्षात मात्र वसंत मोरे यांच्या वाट्याला निराशाच आली आहे. वसंत मोरे हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असतात. त्यांच्या पोस्टलाही लाखोंनी लाईक्स मिळतात. या लाईक प्रत्यक्षात निवडणुकीत मात्र उपयोगात आलेल्या दिसत नाहीये आणि आता निवडणुकीनंतर याचं उत्तर तर सर्वांनाच मिळालंय. वसंत मोरे यांना यंदा निवडणुकीत बत्तीस हजार बारा मतं मिळाली. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत निम्म्यानं कमी ही मतं मिळाली आहेत. पुणे मतदारसंघामध्ये दहा लाख सत्त्याण्णव हजार एकशे बारा मतं ही वैध ठरली होती. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराने किमान एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतं मिळवणं अपेक्षित होतं. मोहोळ आणि धंगेकर वगळता एकाही उमेदवाराला तितकी मतं मिळवता आलेली नाहीत. मोरे यांना बत्तीस हजार बारा मतं मिळालेली आहेत. अन्य उमेदवारांना तर जेमतेम एक हजारापर्यंत मतं मिळाली. त्यामुळे सर्वांचं डिपॉझिट जप्त करण्यात आलंय. मीच खासदार होणार असं ठामपणे सांगणाऱ्या वसंत मोरेंना आपलं डिपॉझिटही वाचवता आलं नाही याची चर्चा सध्या पुण्यात रंगते. त्यामुळे सोशल मीडियातील हिरोला पुणेकरांनी मात्र प्रत्यक्षात झिरो ठरवलं. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.